शुक्रवार बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पवित्र मरियेच्या नावाची स्मृती. संत लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना दाखला दिला की आंधळा आंधळ्यालाच वाट दाखवू शक शकतो काय? दोघेही खाचेत पडतील की नाही? शिष्य गुरुपेक्षा श्रेष्ठ नाही. पूर्ण झालेला प्रत्येक शिष्य आपल्या गुरुसारखा होईल. तू आपल्या डोळ्यातील मुसळ ध्यानात न आणता आपल्या भावाच्या डोळ्यातील कुसळ का पाहतोस? अथवा तू आपल्या डोळ्यातील मुसळ न पाहता आपल्या भावाला कसे म्हणशील की भाऊ, माझ्या तुझ्या डोळ्यातील कुसळ मला काढू दे? अरे ढोंग्या, पहिल्याने स्वतःच्या डोळ्यातील मुसळ काढून टाक, म्हणजे तुझ्या भावातील भावाच्या डोळ्यातील कुसळ काढण्यास तुला स्पष्ट दिसेल. चिंतन. मरियेचे नाव हे सर्व नावांपेक्षा श्रेष्ठ, कानाला मधुर, हृदयाला गोड आणि ओठांना प्रिय असे एक उद्गारक नाव आहे. पादुआचा संत अंतोनी यांनी का यांनी कोरलेले आहे. आठ सप्टेंबर रोजी आपण पवित्र मरियेचा जन्मदिन साजरा केला. आज ख्रिस्त सभा तिच्या पवित्र नावाची स्मृती साजरा करीत आहे. प्रभूच्या कृपेने ओतप्रोत भरलेली, साक्षी साक्षात देवाचे मंदिर बनलेली, सर्व स्त्रियांमध्ये धन्य असलेली ही देवाची माता सदैव आपल्यासाठी मध्यस्थी करत असते. आयुष्यभर तिचे नाव घेण्यासाठी मरणे मरणाच्या वेळी प्रभूकडे खास विनंती करते. तिचे नाव ज्याच्या ओठांवर असते ती व्यक्ती दिवसेंदिवस आपल्या श्रद्धेमध्ये वाढत असते. येशूचे नाव ऐकणारी जगातील प्र पहिली स्त्री म्हणजेच मरिया होती. त्यामुळे अतिपवित्र साक्रामेंताच्या वेळी येशूच्या पवित्र नावाबरोबरच अतिपवित्र मरियेचा थोर देवमाता हिला धन्य म्हटले आहे. मरिया नाव ओठांवर असणारा मनुष्य दुसऱ्यांच्या दोष काढत नाही, तर स्वतःच्या दोषांवर आत्मचिंतन करत अभ्यासात्मक त्याची वाढ होत जाते. पवित्र मरियेचे नाव घेतल्याने मला कोणकोणते लाभ झाले आहेत? या नावाच्या प्रसार करण्यामुळे मला आणखी काय काय करता येईल?